कल्पना करा की तुम्ही एका अशा खोलीत उभे आहात जिथे पूर्ण अंधार आहे. इतका गडद अंधार की तिथे प्रकाशाची एक छोटीशी रेषसुद्धा नाही. तिथे ना भिंती आहेत, ना छत आहे आणि पाय ठेवायला जमीनसुद्धा नाही. इतकंच काय, तिथे वेळसुद्धा नाही. तुमचं हातावरचं घड्याळ तिथे चालणार नाही, कारण टिक टिक करण्यासाठी लागणारा वेळच तिथे अजून जन्माला आलेला नाही. ऐकायला खूप विचित्र वाटतंय ना? डोळ्यासमोर आणणं सुद्धा कठीण आहे. पण विज्ञानातील सर्वात सर्वमान्य सिद्धांतानुसार बरोबर तेरा पॉईंट आठ अब्ज वर्षापूर्वी, म्हणजेच तेराशे ऐंशी कोटी वर्षापूर्वी आपलं हे जे काही अस्तित्व आहे ते असंच होतं. हे अफाट विश्व, हे तारे, आपली पृथ्वी आणि आपण, हे सगळं नेमकं कुठून आलं? हा प्रश्न मानवाला अनादी काळापासून सतावतोय. या महाकोड्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न विज्ञानातील एका अत्यंत प्रसिद्ध सिद्धांतानं केला आहे. तुम्ही बिग बँग हे नाव तर नक्कीच ऐकलं असेल. ही थिअरी आपल्याला आपल्या विश्वाच्या जन्माची कहाणी सांगते. चला तर मग, ही बिग बँग थिअरी नक्की काय आहे आणि ती काय सांगते हे आज आपण अगदी सोप्या मराठी भाषेत समजून घेऊया. विज्ञानाच्या जगात विश्वाच्या उत्पत्तीबद्दल अनेक सिद्धांत आहेत, पण पुराव्यांच्या आधारावर आज ज्या सिद्धांताला सर्वाधिक मान्यता आहे तो म्हणजे बिग बँग थिअरी. यालाच आपण मराठीत महाविस्फोट असं म्हणू शकतो. पण इथे एक गोष्ट समजून घेतली पाहिजे. विस्फोट म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर बॉम्ब फुटल्यासारखं चित्र येतं. पण या थिअरीनुसार बिग बँग म्हणजे असा कोणताही स्फोट नव्हता, कारण स्फोट व्हायला आधी रिकामी जागा लागते. पण बिग बँगच्या आधी स्पेस किंवा जागाच अस्तित्वात नव्हती. ही थिअरी सांगते की स्पेस, वेळ, ऊर्जा आणि पदार्थ हे सगळं त्या एका क्षणी जन्माला आलं. म्हणजे बिग बँग हा काहीतरी फुटण्याचा क्षण नसून सगळं अस्तित्व सुरू होण्याचा क्षण होता. ही थिअरी नक्की कशी अस्तित्वात आली हे जाणून घेण्यासाठी चला थोडं मागे जाऊया. वर्ष होतं एकोणीसशे पंधरा. अल्बर्ट आईन्स्टाईन नावाच्या जगातील सर्वात महान शास्त्रज्ञानं जगाला बघण्याची एक नवीन दृष्टी दिली. त्यांनी एक नियम मांडला ज्याला जनरल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी म्हणतात. त्याआधी लोक काय मानायचे की हे अवकाश म्हणजे एका लाकडी टेबलसारखं फिक्स आहे, ज्यावर ग्रह आणि तारे इकडे तिकडे फिरतात. पण आईन्स्टाईनच्या या थिअरीनुसार आपण असे समजू शकतो की हे स्पेस किंवा अवकाश लाकडासारखं कडक नसून लवचिक आहे. हे सोपे करून सांगण्यासाठी अनेकदा मऊ गादीचे किंवा रबरी चादरीचे उदाहरण दिले जाते. हे अवकाश वाकू शकते आणि ताणलेही जाऊ शकते. आईन्स्टाईनची समीकरणं स्पष्ट सांगत होती की विश्वामध्ये प्रचंड गुरुत्वाकर्षण आहे आणि हे गुरुत्वाकर्षण सगळ्या ताऱ्यांना आणि ग्रहांना एकमेकांकडे ओढतीये. याचा अर्थ हे विश्व एकतर स्वतःमध्येच कोसळून नष्ट होईल किंवा ते सतत लांब जात प्रसरण पावत असेल. ते एका जागी शांत उभं राहूच शकत नाही.
पण गंमत अशी की खुद्द आईन्स्टाईनला हे पटत नव्हतं. त्याकाळी असा समज होता की विश्व अमर आहे, ते अनादी काळापासून असंच स्थिर आहे. म्हणून फक्त आपल्या समीकरणांमध्ये हे विश्व स्थिर दिसावं यासाठी त्यांनी गणितात ग्रॅव्हिटीच्या विरोधात काम करणारी एक काल्पनिक ताकद ॲड केली, जिचं नाव कॉस्मॉलॉजिकल कॉन्स्टंट. थोडक्यात, खऱ्या विश्वाला काहीच फरक पडत नव्हता, पण आईन्स्टाईननं आपल्या गणिताला बॅलन्स करण्यासाठी हा खटाटोप केला होता. पण पुढे जाऊन जेव्हा सत्य समजलं तेव्हा असे म्हटले जाते की त्यांनी कबूल केले, ती माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक होती. कारण एकोणवीसशे बावीसमध्ये रशियाचे अलेक्झांडर फ्रीडमन आणि एकोणवीसशे सत्तावीसमध्ये बेल्जियमचे जॉर्ज लेमैत्रे यांनी आईन्स्टाईनची तीच समीकरणं पुन्हा नव्याने सोडवली. त्यांनी त्याच समीकरणांचा आधार घेऊन एक एकदम साधं लॉजिक मांडलं. ते म्हणाले, जरा विचार करा, जर गणितानुसार आज हे विश्व प्रसरण पावतंय, म्हणजेच मोठं होतंय, तर याचा अर्थ काल ते नक्कीच थोडं लहान असणार, परवा अजून लहान असणार. आणि जर आपण असंच काळाच्या मागे मागे गेलो तर हजारो कोटी वर्षांपूर्वी हे सगळं अफाट विश्व एका अत्यंत सूक्ष्म बिंदूत सामावलेलं असणार. या अवस्थेला विज्ञानात सिंग्युलॅरिटी असं म्हणतात. त्यांनी या सुरुवातीच्या बिंदूला नाव दिलं the प्रिमिवल ॲटम, म्हणजेच विश्वाचं बीज. पण विज्ञानात मला असं वाटतं याला किंमत नसते, तिथे पुरावा लागतो. आणि हाच ठोस पुरावा जगासमोर मांडला एका अमेरिकन खगोलशास्त्रज्ञाने, ज्यांचं नाव होतं Edwin Hubble. एकोणवीसशे एकोणतीस सालची गोष्ट आहे. हबल आपल्या महाकाय दुर्बिणीतून अंतराळाचा अभ्यास करत होते, तेव्हा त्यांना आकाशात एक धक्कादायक गोष्ट आढळली. त्यांनी आकाशगंगांमधून येणाऱ्या प्रकाशाचा अभ्यास केला आणि त्यावरून असा निष्कर्ष काढला की या आकाशगंगा एका जागी शांत बसलेल्या नाहीत, त्या चक्क आपल्यापासून दूर खूप लांब जात आहेत. आणि विशेष म्हणजे जी आकाशगंगा आपल्यापासून जितकी लांब आहे ती तितक्याच जास्त वेगाने दूर जात आहे. प्रकाश हा लहरींच्या म्हणजेच वेव्हजच्या स्वरूपात प्रवास करतो. जेव्हा एखादी अंतराळातली वस्तू आणि आपल्यामधील जागा वेगाने वाढते तेव्हा तिथून येणारा प्रकाश रबरासारखा ताणला जातो. आणि विज्ञानाचा नियम असा आहे की जेव्हा प्रकाशाची लाट किंवा वेव्ह ताणली जाते तेव्हा तिचा रंग लाल रंगाकडे झुकतो. यालाच Redshift किंवा कॉस्मॉलॉजिकल Redshift म्हणतात. Edwin Hubble यांनी टेलिस्कोपमधून नेमकं हेच पाहिलं. त्यांच्या निदर्शनास आलं की लांबच्या आकाशगंगांमधून येणारा प्रकाश लाल रंगाकडे झुकलेला आहे. याचा सरळ अर्थ असा की त्या सर्व गोष्टी आपल्यापासून दूर जात आहेत. म्हणजेच आपलं विश्व स्थिर नसून ते सतत प्रसरण पावत म्हणजेच पसरत चाललेलं आहे. यातलं लॉजिक एकदम साधं आहे. जर आज हे विश्व बाहेरच्या बाजूला पसरतंय तर याचा अर्थ पूर्वी कधीतरी ते नक्कीच एकाच ठिकाणी छोट्या जागेत एकवटलेलं असणार.
पण तेव्हाच्या अनेक मोठ्या वैज्ञानिकांना ही गोष्ट पचनी पडत नव्हती. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये फ्रेड हॉईल नावाचे एक शास्त्रज्ञ होते. त्यांना ही कल्पना अजिबात आवडली नाही. एका रेडिओ मुलाखतीत या कल्पनेची चेष्टा करण्यासाठी त्यांनी मुद्दाम एक शब्द वापरला. ते टोमणा मारत म्हणाले, ही तर तुमची बिग बँग आयडिया आहे. त्यांचा उद्देश खरं तर चिडवण्याचा होता, पण लोकांना बिग बँग हे नाव इतकं आवडलं की या थिअरीला तेच नाव पडलं. तरीही एकोणीसशे साठपर्यंत वैज्ञानिकांमध्ये दोन गट पडले होते. काहींचा बिग बँगवर विश्वास होता तर काहींचा नव्हता. पण या वादाचा निकाल लागला एका जबरदस्त योगायोगामुळे. हो, एका अनपेक्षित शोधामुळे. एकोणीसशे पासष्टमध्ये आर्नो पेन्झियास आणि रॉबर्ट विल्सन हे दोन इंजिनियर्स एका मोठ्या डिश अँटेनावर प्रयोग करत होते. पण त्यांना एक विचित्र अडचण येत होती. त्यांच्या अँटेनामध्ये सतत बॅकग्राऊंडला एक खरखर असा आवाज येत होता. जुन्या टीव्हीला चॅनल नीट लागला नाही की जशी झिळमिळ दिसायची आणि खरखर ऐकू यायची, अगदी तसाच हा आवाज होता. त्यांना वाटलं अँटेनावर कबुतरांनी घाण केली असेल म्हणून हा आवाज येतोय. त्यांनी शिडी लावून सगळा अँटेना साफ केला. कबुतरांना हाकललं, पण तो खरखर आवाज मात्र जाईना. त्यांनी अँटेना इकडे फिरवला, तिकडे फिरवला, पण तो आवाज तसाच कायम होता. त्यांनी यावर खूप डोके चालवलं. इथे एक गोष्ट समजून घेतली पाहिजे. पेन्झियास आणि विल्सन यांचा तो अँटेना एखाद्या दुर्बिणीसारखा होता. म्हणजेच तो फक्त त्याच दिशेचा आवाज पकडत असे ज्या दिशेला त्याचं तोंड फिरवलं जाईल. त्यामुळे त्यांनी एक एक शक्यता तपासायला सुरुवात केली. त्यांनी विचार केला, जर हा आवाज सूर्याचा असता तर अँटेना सूर्याच्या विरुद्ध दिशेला फिरवल्यावर तो बंद व्हायला हवा होता. जर हा आवाज आपल्या आकाशगंगेचा असता तर जिथे तारे जास्त आहेत तिथून तो जास्त जोरात यायला हवा होता. पण गंमत अशी होती की त्यांनी अँटेना आकाशात कोणत्याही दिशेला फिरवला, दिवस असो वा रात्र, ती खरखर सगळीकडून अगदी सारखी येत होती. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हा आवाज पृथ्वीचा नाही, सूर्याचा नाही आणि आपल्या आकाशगंगेचाही नाही. हा आवाज विश्वाच्या प्रत्येक कोपऱ्यातून येतोय. आणि हीच होती बिग बँग झाल्याची सर्वात मोठी साक्ष. यालाच Cosmic Microwave Background म्हणतात. कारण रॉबर्ट डिकिन्ससारख्या भौतिकशास्त्रज्ञांनी आधीच असा अंदाज लावला होता की जर विश्वाची सुरुवात खरोखरच प्रचंड उष्णतेने झाली असेल तर त्या उष्णतेचा एक मंद अवशेष आजही अंतराळात सर्वत्र असलाच पाहिजे आणि तो सर्व दिशांमधून सारखाच येत असला पाहिजे. त्यांचं म्हणणं होतं की हा प्रकाश आत्तापर्यंत खूप थंड पडला असेल, अगदी ॲब्सोल्यूट झिरोच्या जवळ, आणि तो एखाद्या बारीकशा मायक्रोवेव्ह सिग्नलसारखा संपूर्ण आकाशात भरलेला असेल. डिकी आणि त्यांच्या टीमला खात्री होती की हे सिग्नल तिथे आहेतच, म्हणूनच ते शोधण्यासाठी ते आधीच एक खास यंत्र बनवत होते. आणि गंमत बघा, काही वर्षांनंतर पेन्झियास आणि विल्सन यांना नेमका तोच सिग्नल सापडला.
हा सिग्नल आकाशाच्या प्रत्येक कोपऱ्यातून एका बॅकग्राऊंड नॉईजसारखा सतत येत होता. त्यांनी त्याचं मोजलेलं तापमान नंतर अचूक दोन पॉईंट सातशे पंचवीस केल्विन इतकं निश्चित करण्यात आलं. जेव्हा रॉबर्ट डिकींना ही बातमी समजली, तेव्हा त्यांच्या लगेच लक्षात आलं की आपण ज्या गोष्टीचा शोध घेत होतो ती पेन्झियास आणि विल्सन यांना आधीच सापडली आहे. कारण हे रेडिएशन संपूर्ण विश्वात का पसरलं आहे हे फक्त बिग बँग थिअरीच सांगू शकत होती. आणि पेन्झियास विल्सनचा शोध डिकींच्या अंदाजाशी एकदम तंतोतंत जुळला. हा शोध विज्ञानातला इतका मोठा ब्रेकथ्रू होता की यासाठी त्या दोघांना जगातला सर्वोच्च सन्मान म्हणजेच नोबेल पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. या सिद्धांतासाठी मानला जाणारा आणखी एक अत्यंत महत्त्वाचा पुरावा म्हणजे विश्वातील मूलद्रव्यांचे प्रमाण. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये रॅल्फ अल्फर आणि जॉर्ज गॅमो यांनी गणिताच्या आधारे सांगितले की जर विश्वाची उत्पत्ती एका महाकाय आणि उष्ण स्फोटातून झाली असेल, तर सुरुवातीच्या काही मिनिटांच्या प्रचंड उष्णतेमध्येच हायड्रोजन आणि हेलियम या वायूंची निर्मिती झाली पाहिजे. त्यांच्या गणितानुसार विश्वात पंच्याहत्तर टक्के हायड्रोजन, पंचवीस टक्के हेलियम आणि अत्यंत नगण्य प्रमाणात लिथियम असायला हवे. आज जेव्हा खगोलशास्त्रज्ञ विश्वातील सर्वात जुन्या ताऱ्यांचा अभ्यास करतात, तेव्हा त्यांना हे प्रमाण जवळपास तसेच आढळून येते. हे वायूंचे प्रमाण बिग बँग व्यतिरिक्त इतर कोणत्याही सिद्धांताद्वारे स्पष्ट करता आलेले नाही. हे झाले पुरावे. आता आपण वळूया त्या मूळ घटनेकडे. नक्की काय घडलं त्या पहिल्या शून्याव्या सेकंदाला? बिग बँग सिद्धांतानुसार वेळेच्या अगदी सुरुवातीला हे संपूर्ण अफाट विश्व एका अत्यंत सूक्ष्म आणि घनदाट स्थितीत एकवटलेलं होतं. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात ॲलन गुथ या शास्त्रज्ञांनी कॉस्मिक इन्फ्लेशन ही संकल्पना मांडली. सोप्या भाषेत हे एखाद्या महाफुगवट्यासारखं होतं. सुरुवातीच्या एका सेकंदाचा कित्येक लाखावा भाग इतक्या कमी वेळेत हे विश्व अचानक एखाद्या फुग्यासारखं प्रचंड वेगाने प्रसरण पावलं. बिग बँग हा काही पारंपरिक अर्थाने झालेला स्फोट नव्हता, तर तो एका अत्यंत उष्ण आणि घनदाट बिंदूपासून स्वतः अवकाश किंवा स्पेसचाच झालेला वेगवान विस्तार होता, ज्यामुळे अवकाश, काळ, पदार्थ आणि ऊर्जा निर्माण झाली. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सिद्धांतानुसार यात भौतिक वस्तू प्रकाशापेक्षा जास्त वेगाने पळाल्या नाहीत, तर दोन वस्तूंमधील जागाच वेगाने ताणली गेल्यामुळे त्यांच्यातील अंतर प्रकाशापेक्षा जलद वाढले. हे समजण्यासाठी एक फुगा घ्या. त्यावर पेनाने काही ठिपके काढा. हे ठिपके म्हणजे आपल्या एक एक आकाशगंगा समजा. आता फुगा फुगवायला सुरुवात करा. तुम्हाला दिसेल की ते ठिपके एकमेकांपासून दूर जात आहेत. इथे महत्त्वाचं हे आहे की ते ठिपके स्वतः जागेवरून हलत नाहीत, तर त्यांच्यामधलं रबर म्हणजेच स्पेस ताणलं जात आहे, म्हणून ते लांब गेल्यासारखे वाटतात. बिग बँग अगदी असंच आहे. तर मित्रांनो, हीच आहे बिग बँग थिअरी, जिथे हे सगळं एका अत्यंत घनदाट अवस्थेपासून सुरू झालं.
आता महत्त्वाचा प्रश्न उरतो, हे सर्व झालं भूतकाळाचं, पण सध्या हे विश्व नेमकं काय करतंय? याचं उत्तर शोधताना एकोणीसशे नव्वदच्या दशकात शास्त्रज्ञांना एक अत्यंत धक्कादायक गोष्ट समजली. तोपर्यंत विज्ञानाचा असा ठाम अंदाज होता की गुरुत्वाकर्षणामुळे विश्वाच्या पसरण्याचा वेग हळूहळू कमी होत असणार. हे समजण्यासाठी एक साधं उदाहरण बघा. जेव्हा आपण एखादा चेंडू आकाशाकडे जोरात फेकतो तेव्हा सुरुवातीला तो वेगाने वर जातो, पण पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळे त्याचा वेग हळूहळू कमी होतो आणि शेवटी तो थांबतो आणि खाली येतो. वैज्ञानिकांना वाटलं होतं की विश्वाच्या बाबतीतही असंच काहीतरी घडत असेल. सर्व आकाशगंगा एकमेकांना खेचत असल्याने हा विस्तार मंदावत असेल. पण जेव्हा त्यांनी प्रत्यक्षात मोजमाप केलं तेव्हा जे सत्य समोर आलं त्याने सर्वांनाच जबरदस्त धक्का दिला. विश्वाचा पसरण्याचा वेग कमी होत नाहीये, तर तो उलट वाढत चालला आहे. आकाशगंगा एकमेकांपासून अधिकाधिक वेगाने दूर जात आहेत. हे का होतंय कोणालाच माहीत नाही. हे घडवून आणणाऱ्या शक्तीला शास्त्रज्ञांनी नाव दिलं डार्क एनर्जी. हे नाव डार्क आहे कारण आपल्याला याबद्दल काहीच माहीत नाही. तसंच जेव्हा शास्त्रज्ञांनी आकाशगंगांचा फिरण्याचा वेग अभ्यासला तेव्हा त्यांना एक मोठं कोडं पडलं. त्यांना आढळलं की गॅलेक्सीमध्ये जेवढे तारे आणि वायू दिसत आहेत त्यांच्या वस्तुमानापेक्षा तिथे असलेलं गुरुत्वाकर्षण खूप जास्त आहे. म्हणजेच तिथे असं काहीतरी अदृश्य वस्तुमान लपलेलं आहे जे आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही. शास्त्रज्ञांनी या रहस्यमय पदार्थाला नाव दिलं डार्क मॅटर. हे डार्क मॅटर आपल्याला दिसत नाही, त्यातून प्रकाश परावर्तित होत नाही आणि आपण त्याला स्पर्शही करू शकत नाही. पण याच्या अस्तित्वाचा पुरावा म्हणजे त्याचं वस्तुमान. हे डार्क मॅटर एखाद्या कॉस्मिक डिंकासारखं काम करतं. त्याच्याच गुरुत्वाकर्षणामुळे हे अब्जावधी तारे विखुरले न जाता एकमेकांना घट्ट धरून आहेत. आज विज्ञानासमोरची परिस्थिती खरोखरच थक्क करणारी आहे. या विश्वात सुमारे अडसष्ट टक्के डार्क एनर्जी आहे, सत्तावीस टक्के डार्क मॅटर आहे आणि उरलेलं फक्त पाच टक्के म्हणजे आपण, ही पृथ्वी, चंद्र, सूर्य, तारे आणि आपल्याला दिसणारं सगळं जग. म्हणजे सोप्या भाषेत आपल्या विश्वातलं पंच्याण्णव टक्के काय आहे हे आपल्याला अजूनही नेमकं माहीत नाही. आता तुमच्या मनात प्रश्न आले असतील, ही डार्क मॅटर आणि डार्क एनर्जी नक्की काय भानगड आहे? पण काळजी करू नका, आमचा पुढचा व्हिडिओ याच विषयावर असणार आहे, त्यामुळे पाहत राहा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. मला आशा आहे की मी तुम्हाला बिग बँग थिअरी अत्यंत सोप्या भाषेत समजावून सांगू शकलो आहे. जर तुम्हाला मराठी भाषेत माहिती पोहोचवण्याचं माझे हे प्रयत्न आवडले असतील तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.